फोन आला काय माहिती का मला अरे तुला किती वेळा सांगितलंय मला फोन नको करत जाऊ आता अरे किती दिवसांनी फोन केला तरी मला ओळखलं बघ बर सहा महिने झाले फोनला आपल्या ते सगळं माहिती मी काय तुझा आवाज विसरणार आहे का आता पण अरे माझं और... सासू बिसू मी मला कस काय विसरली अरे माझा जर सासू बिसू पाहिलं नवऱ्याने पाहिलं तर काय चार वर्ष आपण रिलेशन मध्ये राहिलो किती किती मज्जा केलेली फिरलो पिक्चर बघितले आणि तू मला सरळ सरळ विसरून गेली का बरं मला एवढं सोडलं असं वर्ग केले एकदम विसरली म्हणजे बरोबर आहे आता लग्न झालंय माझं मी तुला चान्स दिला होता सुधरायला तेव्हा तुला नाही काही करता आलं मग आता कशाला फोन करतो मला आता आहे ना माझ माझ प्रेम आहे तुझ्यावर तुम्हाला काय केलं तुझं प्रेम होत मी तुला किती चान्स दिला सांग बर सुधरायला आता दिलं माझ्या पप्पांनी माझं दुसरीकडे लग्न लावून मग काय करणार आता मला काय अडचण नाही मला तू भेटायची मला काही भेटायचं अरे आता नाही मला भेटता येणार आता तुला माहिती काय झालं काय झालं आता आता तुझ्याकडून ज्या तु वेळेस गुरांना खायला आणत एक पांढरी गाडी गेली का हा एक गाडी गेली मला वाटलं गावात कोणते साहेब बिहेब आलेत काय साहेब नव्हतो त्या गाडीत मीच होतो चल काही पण नको बोलू अरे तू असा फाटका भिकारी होता तू असा फाटका भिकारी होता माझं लग्न झालं तेव्हा लगेच दोन महिन्यात तुझ्याकडे एवढी मोठी गाडी आली का पार सहा महिने आपल्या गोष्टीला नाही गोष्ट आणि महिन्यात माणूस काही करू शकतो अरे पण तू इतका फाटका होता का तुझ्याकडे वर काहीच नव्हतं सहा महिन्यात दोन महिन्यात गाडीत काय तुला काय काय तुला ड्रायव्हर आहे का मी त्या गाडीचा मी तर पाहिलंही नाही कोण होत त्याच्यात मी दोन महिन्यात कोर्स केला शेअर मार्केट बसत गेला की डायरेक्ट आता पाच कोटी आणि त्यात गाडी घ्यायला काय लागतं आता मी आता मी तुला सांगतो बुक केलेली बापरे काय माहिती का, का तुला एक खरं सांगू का हे बघ आपलं एवढं चार वर्षाच रिलेशन होत मी तशी तुला विसरलेले नाहीचे तूच म्हणला ना का मी तुला एका आवाजात ओळखलं पण आहे ना आता काय करणार घरातच माझे एवढे जण असतात ना की मला आहे ना तुला कॉल करायलाच वेळ मिळत नाही अरे खरं सांगू का माझा अजूनही ना तुझ्यावरच प्रेम आहे असं हो मग एकदा मन बरं मला एकदा कळू दे बरं दोन शब्द चांगले कानाला मधुर वाटते ना ऐक ना आई लव यू अरे वा काय पाहिजे आता या शब्दावर बघ मी तुला पण द्यायला खरच काय पाहिजे सांग मलाय ना तुला भेटायचंय रे काय पाहिजे काय पाहिजे म्हणजे आता तू भेटून तर... काय पाहिजे काय गिफ्ट पाहिजे गिफ्ट असतं रे दिवसांनी भेटले अरे हो. माझा ना मोबाईल खूप खराब झालाय मला एक आयफोन घेऊन दे ना तो नाही का नवीन आलाय बघ आयफोन प्रो मॅक्स अरे सिक्स्टीन नाही आता सेव्हन्टीन लॉन्च होणार आहे तो घेऊन दे हे हो थेवो, चल रे भिकारी तुला मी फक्त बघत होतो तू काय ओळखी ती चल तुझी लायकीच ती माहिती का अरे असं काय बोलतोय गमत म्हणून करा तू मला हीच बघितलं का चल भिकारी ऐक ना हॅलो हॅलो ऐक ना हॅलो हॅलो केला बाई नशीबच फुटकय माझं बापनी असा हा बांधून दिला तो भिकारी होता म्हणून हा केला हाँ ही गेला आणि ही गेला कर्म माझ चला शेण उकडायला